देशाच्या पार्लमेंटमध्ये ज्याप्रमाणे हिंदुत्वाचे विचार जे श्रीरामाचं नाव घेऊन नवनीत राणांनी प्रखरपणे मांडले, त्याच्यामध्ये ओवेसीचा जो विरोध होता आणि ओवेसीनी सुद्धा बाबरी मस्जिदला घेऊन जो आक्रोश दाखवला आणि नवनीत राणाचा विरोध केला, त्याच्यामध्ये आक्रोश दाखवला, द्वेष निर्माण केलं आणि त्याचमध्ये इम्तियाज अली यांनी, जे संभाजीनगरचे खासदार आहेत, त्यांनी अनेक सभेमध्ये नवनीत राणाला दम दिला, इशारा दिला आणि खालच्या पातळीवरची टीका केली.
चालत जाऊन
त्यानंतर ओवेसीच्या अनेक कार्यकर्त्यांचे फोन आले, धमक्या आल्या, त्याला आम्ही भीक टाकली नाही. पण आज खऱ्या अर्थानं पाकिस्तानवरनं, अफगाणिस्तानवरनं जर धमक्या येत असेल की नवनीत राणाला उडवून देऊ, भाजपच्या काही मोठमोठ्या नेत्यांचे नाव घेऊन त्यांना उडवू, देशामध्ये बॉम्बस्फोट करू, अशी परिस्थिती करू, दुसऱ्या देशाचं नाव घेऊन दम देणं आणि नवनीत राणांच्या पूर्ण प्रोग्रामची आम्ही रेकी करत आहे, माहिती घेत आहे आणि त्या रेकीच्या माध्यमातून त्यांच्यावर आमचं पूर्ण लक्ष आहे.
हो हो, चालेल. रिस्टार्ट.
येणाऱ्या काळामध्ये कुठे उडून जाईल नवनीत राणा ते दिसणार पण नाही आणि कुठल्या प्रकारे कशा त्यांची हत्या केली जाईल या संदर्भात जर पाकिस्तानहून धमक्यात असेल तर ओवेसीची तिथे लिंक आहे का, ओवेसीचा त्यांचा संबंध आहे का, त्यावर पूर्णपणे केंद्रीय आणि राज्याच्या एजन्सी नक्की तपास करणार आहे. राज्याच्या डी जी रश्मी शुक्ला मॅडमला पूर्ण माहिती दिली, त्यांनी ए टी एसचा तपाससुद्धा सुरू केला. अमरावती शहराचे पोलीस आयुक्त रेड्डी साहेब यांनासुद्धा माहिती दिली, त्यांनीसुद्धा एफ I R केला आणि तपास चालू केला. राज्याचे गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही माहिती दिली. तर मला विश्वास आहे केंद्रीय एजन्सी, राज्याच्या एजन्सी मिळून ओवेसीचा पुरा तपास.